हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करते माझ्या या चॅनलवर. आणि मित्रांनो, आज आपण बनवतोय नाश्ता, मॉर्निंग नाश्ता खूप छान आणि सुंदर. तुम्ही बघू शकता, एकदम हलका फुलका आणि लगेच होणारा नाश्ता आहे. आणि बरं का, हे खूप हेल्दीसुद्धा आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या मुलांना किंवा तुम्हीही स्वतः बनवून खाऊ शकता. खूप सुंदर असं आहे, कमी साहित्यात होणारे आहे. आणि चला मित्रांनो, आपण बघूया हे आपण कशा पद्धतीने नाश्ता बनवलेला आहे. हे बघा, मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी दही घेतलेलं आहे. हे चांगलं आता आपण मिक्स करून घेऊया मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने मी छान मिक्स केलेलं आहे आणि 10 मिनटं मी झाकण देऊन ठेवलं आहे ह्याच्यावर. आणि तुम्ही बघू शकता, एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा, एक शिमला मिरची, 2 कांदे घेतलेले आहेत आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. अशा पद्धतीने सगळं मी बारीक कापून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि आता आपण जे भांड्यात रवा आणि दही मिक्स केलं होतं त्या भांड्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे. हे बघा, थोडंसं वरून रवा घातला आहे, कोथिंबीर, मीठ, जिरं, आता सगळं ह्याच्यात टाकून घेऊया आपण. शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची. आणि आता हे छान आपण मिक्स करूया. ह्याच्यात तुम्ही थोडंसं खायचं सोडासुद्धा मिक्स करू शकता मित्रांनो, जेणेकरून ते चांगलं फुलेल. मी थोडंसं घातलं आता खायचा सोडा आणि थोडंसं पाणी घालते आणि आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि मित्रांनो, बरीचशी आपल्या घरची मुलं असतात लहान, जी शिमला मिर्च खात नाही, टोमॅटो खात नाही, तर त्यांनासुद्धा आपण देऊ शकतो. मी पाणी वाफत ठेवलेलं आणि वर ताटावर मी हे ठेवलं होतं. आणि आता हे वाफून घेऊया आपण. हे बघा, अशा पद्धतीने झाकण ठेवते. आता हे चांगलं वाफून घेऊया. आणि हे बघा मित्रांनो, हे आपलं रेडी आहे. आता हे वाफून घेतलेलं आहे आता आपण. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे तुकडे करू शकतात, चौकोनी आकाराने, त्रिकोणी आकाराने, तुम्हाला जसं आवडेल तसा. आणि आता आपलं पॅन गरम झालेलं आहे. तेल मला कमीच आवडतं म्हणून मी अगदी थोडंसं तेल घातलं आहे फोडणीसाठी. आणि आता राई घालते त्याच्यात. जिरं, हिंग, हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे तेल जास्तही वापरू शकता. आणि लाल मिर्च पावडर हलकीशी, आणि हे सुद्धा कलर येण्यासाठी, आणि कढीपत्ता. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया मित्रांनो. हे छान आपलं मिक्स झालेलं आहे आत्ता. आणि हे बघा, मी अशा पद्धतीने कट केले होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकाराचे कट करू शकता. खूप हेल्दी असा नाश्ता आहे, खूप कमी साहित्यात होतो आणि पटकनी होतो. तर तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो. आणि तुम्हाला आवडल्यास कमेंटसुद्धा नक्की करा. नारळाची चटणी किंवा सॉस ह्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूप सुंदर असं आहे.
आपण मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकतो. तर बघा मित्रांनो, आपला नाश्ता एकदम रेडी आहे, खूप सुंदर आणि छान असा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बरं का, कमेंट नक्की करा. Thank you. Thank you so much.